नमस्कार मित्रांनो, अनलॉक माहिती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून जे ग्रामस्थ पंतप्रधान घरकुल योजनेचे लाभाच्यासाठी किंवा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी वाट पाहत होते त्यांची प्रतीक्षा आता संपण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत 2 लाखाचं टार्गेट ग्रामीण भागासाठी घरकुल योजनेसाठी देण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये आज आपल्याला म्हणजे जे ग्रामीण भागाचे असतील त्यांच्यासाठी आता सेल्फ सर्वे हे चालू झालं आहे. म्हणजेच आपल्याला ग्रामपंचायतीमध्ये जाण्याची आवश्यकता नाही, सरपंचाकडे जाण्याची आवश्यकता नाही, ग्रामसेवकाकडे जाण्याची आवश्यकता नाही. याच्यामध्ये आपण स्वतः पंतप्रधान घरकुल योजनेचं आपण फॉर्म भरू शकतात सेल्फ सर्वेनुसार. चला तर मग मित्रांनो पाहू याचा क्रायटेरिया काय आहे. ड यादीतले पण चालतील की 2018मध्ये ज्यांचे नाव आहे ते बी चालतील का नाही चालतील, आपण सर्व स्टेप बाय स्टेप पद्धतीने याची आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो पाहूया. याच्यामध्ये सेल्फ सर्वेची आम्ही लिंक दिली आहे मित्रांनो, त्याच्यानुसार तुम्ही ते ॲप डाउनलोड करून आधार ऑथेंटिकेशनचं अनेक पंतप्रधान घरकुल आवास योजनेचं ॲप आहेत, हे दोन ॲप तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ते ॲपची लिंक डाउनलोड करून त्याचं सेल्फ सर्वे करून घ्यायचं आहे. चला तर मग पाहू. ज्या लाभार्थ्यांनी म्हणजे जे 2018 साली ज्या लाभार्थ्यांनी लाभ मिळाला आहे आणि 2018 नंतरनं यादीत पात्र आहेत अशा लाभार्थ्यांचा सर्वे फॉर्म भरू नये. जे उर्वरित ड यादीत अपात्र किंवा ड यादीत समाविष्ट नाही आहेत अशा लोकांनी त्यांनी सर्वे फॉर्म भरून घ्यायचा आहे व सबमिट करायचा आहे व शेवटी फाईल ही अपलोड करायची आहे. घरकुल सर्वेक्षण फॉर्म स्वतःचा मोबाईल असून व स्वतः तो फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ना जो सेल्फ सर्वेचा तुम्ही फॉर्म भरणार आहे ती माहिती अचूक भरायची आहे, कोणतीही प्रकारची चूक होता कामा नये, कारण की ही ऑनलाईन पद्धतीने त्या ॲपमध्ये माहिती साठवण्यात जाणार आहे व पंतप्रधान घरकुल योजनेच्या वेबसाईटवरती माहिती जमा होणार आहे. त्यासाठी आवश्यक कागदपत्र आहे मित्रांनो.
आधार कार्ड, सर्व परिवारांचे आपल्याला आधार कार्ड हे लागणार आहेत. जॉब कार्ड असणं अनिवार्य आहे. बँक पुस्तकची झेरॉक्स लागेल आपल्याला आणि ते राष्ट्रीयकृत बँकेचेही बँक पुस्तक पाहिजे आपल्याला. स्वतः व्यक्तीचा फोटो लागणार आहे मित्रांनो. तर ही अशी माहिती अपलोड करायची आहे. ॲपमध्ये जाऊन आपल्याला सेल्फ सर्वे करून हा ॲपमधून सर्व माहिती भरायची आहे मित्रांनो. जर काही अडचण असेल आपल्याला, जर ॲपमध्ये माहिती भरत असताना काही प्रॉब्लेम येत असेल, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. साई ऑनलाईन सेंटर, शिरूर तालुका, जिल्हा धुळे, bhimrao dhamdhere, mobile number 9049695942. पंतप्रधान घरकुल योजनेचे सेल्फ सर्वे फॉर्म भरत असताना काही प्रॉब्लेम येत असेल तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा जर आपल्याला फॉर्म भरता येतच नसेल तर तुम्ही आमच्या दुकानाला व्हिजिट देऊन तो फॉर्म भरू शकता किंवा आम्ही तिथे येऊनसुद्धा सर्वे करून तुमचा फॉर्म भरून देईल. धन्यवाद मित्रांनो.